श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला आज हरतालिकेच्या दिवशी करावयाचा अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. हा उपाय अत्यंत प्रभावी आहे, तर तुम्ही व्हिडिओला पूर्ण बघा आणि शेअर देखील नक्की करा, ज्यामुळे तुम्हाला पुण्य मिळेल. तर अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हरतालिकेच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही उठलात तरी देखील चालेल. ब्रह्ममुहूर्तावर उठल्यानंतर शुचिर्भूत शुचिर्भूत होऊन तुम्ही पूजेची मांडणी करायची आहे. पूजेची मांडणी कशी करायची हा व्हिडिओ चॅनलवर अपलोड आहे. एक चौरंग घ्यायचा आहे, त्यावर वाळू वगैरे ठेवायची आहे आणि वाळूचे शिवलिंग तयार करायचे आहे. सखी पार्वतीच्या मूर्ती आणायच्या आहेत. जर तुम्ही मूर्ती नसेल तुमच्याकडे तर वाळूच्या देखील तुम्ही सखी पार्वती बनवू शकता. तर वाळूची सखी पार्वती ही आपण चौरंगावर पुढच्या दोन साईडला दोन असे गोळे ठेवायचे आहेत आणि शिवलिंग मध्यभागी असे मध ठेवायचे आहे. चौरंगाच्या मध्यभागी शिवलिंग आपल्याला बनवायचे आहे. तर यथाविधी आपण पूजा करून घ्यायची आहे आणि ही पूजा दिवसभर राहू द्यायची आहे. दुसऱ्या दिवशीच आपल्याला पूजा उचलायची आहे. दुसऱ्या दिवशी देखील काकडीचा आणि दहीभाताचा नैवेद्य दाखवून उत्तर पूजा करायची आहे आणि तीच काकडी खाऊन आपल्याला उपवास सोडायचा आहे. तर अशा पद्धतीने पूजा केल्यानंतर तुम्हाला जर जमत असेल तर सकाळीच, किंवा तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही दुपारच्या वेळी देखील हा उपाय करू शकता. आपल्याला काय करायचं आहे, घरात तांब्याचा तांब्या असेल तर तो स्वच्छ पाण्याने भरायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडे तांदळाचे पीठ टाकायचे आहे. जर तुमच्याकडे तांदळाचे पीठ नसेल तर तुम्ही थोडेसे चांगले तांदूळ घ्या. तांदूळाला किडे वगैरे लागले नसेल याची काळजी घ्या आणि ते तांदूळ मिक्सरमध्ये बारीक करून घ्या आणि थोडीशी हळद घ्या. हळद आणि हे तांदळाचे पीठ तुम्ही तांब्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि तुम्ही हे घेऊन वडाच्या झाडाखाली जायचे आहे. वडाच्या झाडाला म्हणजे दीर्घायुष्य भरपूर असते, त्यामुळे आपण वडाच्या झाडाखाली हा उपाय करायचा आहे. वडाच्या झाडाखाली हे घेऊन गेल्यानंतर तुम्ही हा तांब्या तिथे ठेवायचा आहे आणि तुमची जी काही समस्या असेल, तुम्हाला कर्ज असेल किंवा तुम्हाला काहीही प्रॉब्लेम असेल, समस्या असेल, ती वडाच्या झाडाला प्रार्थना करून सांगायची आहे. आणि हे पाणी तुम्ही वटकेश्वर महादेव ह्या नावाने वडाच्या झाडाला हे पाणी टाकायचे आहे, ज्यामध्ये आपण तांदूळ आणि हळद मिक्स केली आहे. हळद ही लक्ष्मीला आकर्षित करत असते, त्यामुळे तुमच्या डोक्यावर जे काही कर्ज वगैरे असेल, पैशांची समस्या असेल तर ती दूर होईल. तर पाणी टाकल्यानंतर तुम्ही वडाच्या झाडाजवळ तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा किंवा सरसोच्या म्हणजे मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि दिवा लावून तुम्ही एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय मंत्राचा जप करायचा आहे.
जर तुम्हाला एकशे आठ वेळा शक्य नसेल तर जेवढ्या वेळेस शक्य असेल तेवढा करायचा आहे, किंवा तुम्ही तिथे मोबाईलमध्ये देखील ओम नमः शिवायचा जप ऐकू शकतात. तर हा उपाय करून आपली समस्या दूर करायची आहे. वटकेश्वर महादेवाचं नाव घेऊन आपण प्रार्थना करायची आहे आणि आपली जी काही समस्या आहे ती सांगायची आहे. हा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे, त्यामुळे तुम्ही हरतालिकेच्या दिवशी हा उपाय जरूर करा. वडाच्या झाडाला आपण वटपौर्णिमेच्या दिवशी देखील पूजतच असतो, त्यामुळे आपण हरतालिकेच्या दिवशी देखील वडाची झाडाच्या पूजा करायची आहे. वडाच्या झाडाला हळदी कुंकू वाहून त्याची फुले वाहून त्यांची पूजा करायची आहे. तर हा अत्यंत प्रभावी असा उपाय तुम्ही नक्की करून बघा.